नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना एक अशी भाजी दाखवणार आहे, जे कोणी आहे ना नॉनव्हेज खाणारे नसतील ना त्यांना तुम्ही ही भाजी जर करून दिली ना तर आवर्जून नॉनव्हेजचे फॅन होतील, इतकी भारी आणि टेस्टी लागते ही भाजी. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला तर सुरुवात केलेलीच आहे तरीसुद्धा करते. तर इथं ना एका साईडला गॅसवर बघा मी पाणी उकळत ठेवलेले आणि यामध्ये ना 1 कप सोया चंक्स घालून घेणार आहे आणि थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा घातलेली आहे. हळद घातल्यामुळे काय होतं ना याला कलर अगदी भारी येतो आणि मीठ घातल्यामुळे ना हे सोया चंक्स जे आहेत ते बेचव लागत नाहीत. आता छान आहे ना एक उकळीमध्ये शिजवून घ्यायचे आणि यातलं पाणी लगेच मी काढून घेतलंय. यावरती आहे ना लगेच थंड पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे सोयाबीनचा जो उग्र वास असतो ना तो निघून जातो आणि यातलं पाणी सगळं असं हाताने निथळून घ्यायचंय. यामध्ये ना पाण्याचा थोडाही अंश ठेवायचा नाहीये, जेणेकरून जे आपण पुढे यामध्ये मसाले घालणार आहे ना ते व्यवस्थित असे ॲब्झॉर्ब करून घेतील आणि बेचव लागणार नाही. आता करायचा आहे मसाला, तर त्यासाठी आहे ना गॅसवरती कढई ठेवली आणि यामध्ये ना फक्त 1 चमचा तेल घालून घेतले. तर मसाला करण्या अगोदर आहे ना हे सोया चंक्स जे आहेत ना ते तेलावरती थोडेसे फ्राय करून घ्यायचेत आणि तेलावरती फ्राय केल्यामुळे काय होतं ना याला एक छान अशी कोटिंग येते आणि चवसुद्धा खूप भारी लागते. या अगोदर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी अगदी परफेक्ट आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. तर इथं बघा अगदी 2 ते 3 सेकंद छान असे परतून घेतलेले. सुरुवातीला थोडेसे चिकटतात पण जसे जसे हे सोया चंक्स छान असे भाजले जातात ना तसे तसे अगदी मोकळे मोकळे होतात. आता हे छान असं परतून घेतलेले, याला मस्त अशी कोटिंग आलेली आहे. आता हे सोया चंक्स आहेत ना मी एका चाळणीवरतीच काढून घेणार आहे, जेणेकरून हे सोया चंक्स पटकन थंड सुद्धा होतील. आता त्याच कढईमध्ये ना 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तर आपल्याला आता याची भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी आहे ना 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेले. तुम्हाला जर तेल कमी खात असाल ना तर थोडंसं कमी घातलं तरी चालेल. आता यामध्ये ना थोडंसं म्हणजे 1 चमचा मी घालून घेणार आहे जिरं आणि तेल आहे ना अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये, हलकंसं गरम झालं की मगच आपल्याला यामध्ये जिरं घालून घेतलं की ते छान असं फुललं जातं. यामध्ये बारीक कट केलेला 2 ते 3 कांदे घालून घेणार आहे आणि कांदा आहे ना अगदी एकसारखा भाजण्यासाठी ना यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालणार आहे. मीठ घातल्यामुळं काय होतं ना कांदा चांगला एकसारखा भाजला जातो आणि मस्त असा क्रीमीसुद्धा होतो. तर एकसारखा आहे ना एक 2 ते 3 मिनटं छान असं भाजून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे. तर इथं एक मसाला करायचा आहे, त्यासाठी आहे ना एक टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये ना आलं लसणाची फ्रेश पेस्टसुद्धा घालू शकता, पण हा मसाला आहे ना सिक्रेट मसाला आहे. तर छान असं बारीकसर वाटून घ्यायचंय आणि हे बघा अगदी बारीकसर असं वाटून घेतलेले. यामध्ये ना टोमॅटोच्या किंवा आल्याचे अजिबात तुकडे राहिलेले नाहीयेत. तर तोपर्यंत बघा कांदा सुद्धा आहे ना छान असा भाजत आलेला आहे. आता या कांद्यामध्ये ना एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे ना बेकिंग पावडर. बेकिंग पावडर घातल्यामुळे काय होते ना, ही भाजी मस्त अशी मिळून येते आणि कमी मसाल्यातली ही भाजी आहे आणि शिवाय ना मस्त अशी फुगलेली सुद्धा दिसते बघा. जसं आपल्याला ढाब्यावर रेस्टॉरंटमध्ये सोया मसाला मिळतो ना, अगदी सेम तशीच ही भाजी मिळून येते आणि चव सुद्धा खूप भारी लागते. तर बघा बेकिंग पावडर घातल्यामुळे ना याला हलकासा फेस येतो आणि आहे ना कांद्याचा रंग आहे ना तो सुद्धा हलकासा चेंज होतो. पण घाबरून जाऊ नका, कांदा आहे ना मस्त असा भाजला सुद्धा जातो बघा. आता जी पेस्ट केली होती ना आपण ती यामध्ये घालायची आहे आणि छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथं मी आहे ना ही पेस्ट भाजून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. तर इथं बघा ही पेस्ट छान अशी भाजतीये, तोपर्यंत आहे ना एका टोपामध्ये मी पाणी घेतलेले आणि इथं आहे ना एक गाळण घेतलेली आहे. तर यामध्ये ना आपल्याला घालायची आहे चहा पावडर. तर इथं ना मी 1.5 चमचा चहा पावडर घालून घेतलेली आहे आणि ही चहा पावडर आहे ना आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे. तर हे पाणी आहे ना आपल्याला अगदी अर्ध करून घ्यायचं आहे. या पाण्याचा रंग आहे ना पूर्णपणे चेंज करून घ्यायचा आहे. तर इथं मी एका टोपामध्ये पाणी डायरेक्ट गॅसवरती ठेवलंय आणि यामध्ये ना चहा पावडर घातलेली आहे. तर कांद्याचं जे मिश्रण होतं ना ते सुद्धा छान बघा भाजलेले. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे, जसं की मी घरातला कांदा लसूण मसाला घातलाय 1.5 चमचा, 1 चमचा आहे ना मटन मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर चिकन मसाला असेल ना तो सुद्धा घालू शकता. आणि 1 चमचा घातलेली आहे धन्याची पूड, बारीक कट केलेली आहे ना हिरवी मिरची घालून घेतलेली आणि हा मसाला छान असा परतून परतून घ्यायचा आहे. एका साईडला बघा चहा पावडरचं पाणीसुद्धा आपलं गरम होतंय, ते निम्मं झालं पाहिजे, त्याच्यामुळे ना याला कलर आणि फ्लेवर खूप भारी येतो. आता हा मसाला छान असा भाजून घेतला की यामध्ये ना तळलेले फ्राय केलेले सोया चंक्स घालायचे आणि छान असं 2 ते 3 मिनटं परतून परतून घ्यायचंय. यातनं हलकंसं तेल सेपरेट झालं पाहिजे, म्हणजे जे आपण यामध्ये मसाले वापरलेत ना ते सोया चंक्स छान असं ॲब्झॉर्ब करून घेतं. आता बघा पाणी, चहा पावडरचं जे पाणी होतं ते अगदी निम्मं झालेलं आहे आणि हे चहा पावडरची पाणी होतं ना मी थोडंसं गाळून घेणार आहे. तर माझ्याकडून काय झालं, जी यामध्ये मी चहा पावडर घातली होती ना ती डायरेक्ट आतमध्ये गेली आणि त्याच्यामुळे ना चहा पावडर पूर्ण पाण्यामध्ये झाली, म्हणून मी हे पाणी आहे ना थोडंसं गाळून घेते. आणि हे गरम गरम पाणीच आपल्याला या भाजीमध्ये घालायचे, त्याच्यामुळे ना जे मसाले आपण घातलेत ना ते सुद्धा छान असे फुगले जातात, मिक्स होतात. तर हे बघा एक ग्लास पाणी ठेवलं होतं, तर 3 ते 4 जणांसाठी ही भाजी बनवतीये म्हणून एक ग्लास पाणी आहे ना अगदी परफेक्ट होतं. जर तुम्ही जास्त लोकांसाठी जर बनवणार असाल ना तर मसाला थोडासा वाढवू सुद्धा शकता, पण 3 ते 4 जणांसाठी अगदी परफेक्ट ही भाजी तयार झालेली आहे. आता या भाजीवरती आहे ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची. आता या भाजीसोबत ना मी बनवलाय मस्त असा फुलका, तर 4 पदरी फुलका आहे याच्यासोबत खाण्यासाठी, पण त्याचा व्हिडिओ का मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाहीये. आणि बघा भाजीवरचं झाकण काढताच आहे ना मस्त असा सुगंध आला, खूप भारी झाली बरं का ही भाजी. यामध्ये आहे ना जे मसाले पडले होते ना ते अगदी परफेक्ट पडले होते आणि सोया चंक्स अगदी मटणाच्या पीससारखे दिसत होते. यामध्ये ना अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आहे ना आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. आमचूर पावडर जर नसेल ना तर थोडासा चाट मसाला सुद्धा घालू शकता. आता ही भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी, पण फायनल टच देण्यासाठी ना यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून घेणार आहे. आणि कसुरी मेथी आहे ना अगदी ताजी ताजी हातावर क्रश करून घालून घेतलेली आहे, भाजून वगैरे घेतलेली नव्हती इथं मी. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. तर ही भाजी आहे ना तुम्ही नान, फुलका किंवा आपली गरमागरम चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त भारी लागते. आणि ही भाजी ज्यांना तुम्ही द्याल ना खायला त्यांना असं वाटणारच नाही की ही भाजी तुम्ही सोयाबीनची बनवली. इतकी भारी टेस्ट लागते ना, खूप भारी लागते. आणि मी माझ्या मिस्टरांच्या डब्यासाठी ही भाजी बनवली आहे, त्यांना इतकी आवडली की ते मला म्हटले की हीच भाजी परत एकदा माझ्या डब्याला बनव. आणि मेसवाल्यांच्या डब्याला सुद्धा हीच भाजी बनवलेली होती मी. आणि मेसवाल्यांच्या डब्बा जेव्हा मी बनवते तेव्हा एका डब्याला मी किती घेते, किती फायदा होतो, किंवा या ज्या भाज्या आपल्या महाग झालेल्या असतात मग त्यावेळेस मला काय जुगाड करावा लागतो हे नक्की मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आहे ना पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आता ही भाजी आहे ना सर्व करून घेणार आहे, तर त्यासाठी ना एका प्लेटमध्ये बघा भाजी काढून घेतलेली आहे. थोडेसे कांद्याची स्लाइस, थोडासा लिंबू आणि मस्त असा फुलका. फुलका इतका भारी झाला की नाही, अगदी झटकीपट बनवलेला आहे हा फुलका. यामध्ये ना मैदा वगैरे किंवा बारीक रवा अजिबात घातलेला नाहीये, नुसते गव्हाचं पीठ असतं ना त्यापासून हा फुलका बनवलेला आहे. आणि तुम्हाला आहे ना हा फुलका दाखवते किती मऊसूद झालेला आहे आणि याचे जे पदर सुटलेले आहेत ना ते सुद्धा दाखवते बघा. अगदी रुमालासारखा मस्त मऊ लुसलुशीत हा फुलका झालेला आहे. आणि थोडासा आहे ना ओपन सुद्धा करून दाखवते. तर हे बघा याला पदर किती भारी सुटलेले आहेत. 4 पदरी हा फुलका तयार झालेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये रेसिपी टाक म्हणून कमेंट करा, मी याची रेसिपी आहे ना नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. किंवा चपाती बनवत असताना कुठली काळजी घ्यायची ते जेणेकरून जी चपाती आहे ना आपली ती अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहील किंवा वातड होणार नाही. काही वेळेला बघा चपाती जी असते ना किंवा फुलका असतो काही वेळेला वातड होतो किंवा लगेच कडक होतो, तर त्यासाठी ना खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, नक्की बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.